अहो मुख्यमंत्री साहेब, मला पेरणी अन राशीला रस्ता देता का? निलंगा उपविभागीय कार्यालयातील सावळा गोंधळ चव्हाट्यावर. सख्या भावानेच रस्ता अडवला, एक वर्षापासून रास शेतात होतीये, किती चिंताजनक बाब. खरीप व रब्बीची पेरणीही नाही, रस्ताचा तहसीलदाराचा आदेश तर स्थगिती दिल्याचे 6 महिन्यानंतर उघड. महसूल विभागाच्या कारनाम्याचे अनेक किस्से वेगवेगळ्या माध्यमातून समोर येत असतात. सरकारी कामासाठी अनेक वेळा कार्यालयाच्या चकरा मारूनही काम होत नसल्याचे अनुभव शेकडो नागरिकांना येत असतात. त्यातलाच एक झालेला प्रकार असा की देवणी तालुक्यातील सय्यदपूर या गावातील शेतकरी बाबूराव बिरादार यांचा शेताकडे जाणारा रस्ता सख्या भावाने अडवल्यामुळे रस्ता मिळावा म्हणून हा शेतकरी एका वर्षापासून महसूल कार्यालयाकडे पायपीट करत आहे. तरीही त्यांना न्याय मिळत नसल्यामुळे शेतामध्ये रब्बी ज्वार व सोयाबीनची रास तशीच पडून आहे. या दोन्ही गंजीला घूस व उंदीर लागले आहेत. तर रस्ता न मिळाल्यामुळे खरीप व रब्बीची पेरणीही झाली नसल्यामुळे शेतकऱ्यांनी आता थेट मुख्यमंत्र्यांकडे शेतामध्ये जाण्यासाठी चक्क हेलिकॉप्टरच्या परवानगीची मागणी केली आहे. याबाबतची माहिती अशी की सय्यदपूर तालुका देवणी येथील शेतकरी बाबूराव व्यंकटराव बिरादार यांना सर्वे नंबर 26/6 1 एकर जमीन त्यांच्या हिश्श्याला आली आहे. तर उर्वरित ठिकाणी 7 एकर जमीन त्यांना वाटणीला आलेली आहे. दोन भावांमध्ये झालेल्या वाटणीत रस्त्यालगतची वाटणी एका भावाला देण्यात आली, तर मधल्या बाजूला बाबूराव बिरादार यांना वाटणी देण्यात आली. परंतु सख्खा भाऊ असतानाही गोवर्धन व्यंकटराव बिरादार यांनी शेतीला जाणारा रस्ता अडवल्यामुळे त्यांच्या शेतातील गेल्या वर्षीची सोयाबीन व रब्बी ज्वारीची रास तशीच पडून असून त्यांनी काढून ठेवलेल्या गंजीला घूस व उंदीर लागले आहेत. तर खरीप व रब्बीची पेरणी रस्ता नसल्यामुळे खोळंबली होती. याबाबत बाबूराव बिरादार यांनी तहसील कार्यालय देवणी येथे रस्ता मिळण्यासाठी रीतसर अर्ज दाखल केला. मंडळ अधिकारी व तलाठी यांनी जाय मोक्यावर जाऊन पंचनामा केला. हा पंचनामा ग्राह्य धरून 27 जून 2024 रोजी तहसीलदार देवणी यांनी रस्ता देण्याबाबत आदेश पारित केला. या आदेशाविरुद्ध त्याच्या भावाने उपविभागीय अधिकारी निलंगा यांच्याकडे अपील केले. हे अपील प्रलंबित असतानाच तहसीलदार देवणी यांनी 11 डिसेंबर 2024 रोजी रस्ता खुला करण्याबाबत मंडळ अधिकारी वलांडी व रस्त्यासाठी चोख बंदोबस्त द्यावा म्हणून पोलीस निरीक्षक देवणी यांना आदेश काढले होते. मंडळ अधिकारी यांनी 17 डिसेंबर 2024 रोजी रस्ता खुला करण्याबाबत एक आदेश काढून 26 डिसेंबर रोजी हा रस्ता खुला करण्याबाबत संबंधित शेतकऱ्यांना नोटीस बजावली. परंतु पोलीस बंदोबस्ताची रक्कम भरण्यासाठी बाबूराव बिरादार व त्यांचे पुत्र पोलीस ठाण्यात गेले असता याबाबत उपविभागीय अधिकारी निलंगा यांची स्थगिती आहे म्हणून त्यांना कळवण्यात आले आणि महसूल विभागाचा सावळा गोंधळाचा प्रकार या निमित्ताने उघड झाला.
जर या प्रकरणात वरिष्ठ अधिकाऱ्यांची स्थगिती असेल तर तहसीलदार यांनी रस्ता खुला करण्याचा आदेश कसा काढला? पोलीस निरीक्षकांना बंदोबस्त ठेवण्याबाबतचा आदेश कोणत्या नियमाआधारे दिला? याबाबतचे अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत असून संबंधित पीडित शेतकऱ्यांनी या प्रकरणात अर्थपूर्ण व्यवहार झाला असल्याचा आरोप केला असून गेल्या 1.5 वर्षापासून मी माझ्या शेतामध्ये रस्ता मिळावा म्हणून महसूल प्रशासनाकडे मागणी करत कार्यालयाची उंबरठे झिजवत आहे, परंतु महसूल प्रशासन कोणतीही दाद देत नाही असा आरोप करीत आता माझ्या शेताला जाण्यासाठी दयाळू मुख्यमंत्र्यांनी मला शेतातील सोयाबीन, रब्बी, ज्वारीची रास व पेरणीसाठी हेलिकॉप्टर उपलब्ध करून द्यावे अशी मागणी त्यांनी थेट मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. जर माझ्या शेताला रस्ता मिळाला नाही तर माझ्यासमोर कुटुंबासह आत्महत्येशिवाय पर्याय राहिला नाही असे त्यांनी कळवले आहे. त्यामुळे नुकत्याच नवीन निर्माण झालेल्या सरकार रस्त्याबाबतचे अनेक प्रकरण प्रलंबित असल्यामुळे महसूल प्रशासन वेगवेगळ्या तारखा देऊन कशी अडवणूक करते हे ज्वलंत उदाहरण म्हणावे लागेल. उपविभागीय कार्यालयात रस्त्याबाबतचे अनेक प्रकरण प्रलंबित असून संबंधित अधिकाऱ्यांकडून गांभीर्य घेतले नसल्यामुळे याबाबतचा नाहक त्रास शेतकऱ्यांना होत आहे. शेतकऱ्यांच्या या मानसिक व आर्थिक नुकसान झालेल्या त्रासाला जबाबदार कोण असा प्रश्न या निमित्ताने निर्माण झाला आहे.
नमस्कार, मी असलम धारेकर, APN महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. अतिशय महत्त्वाचा मुद्दा घेऊन आपल्या समोर आलो आहे. लातूर जिल्ह्यामध्ये देवणी तालुका येथील सय्यदपूर गाव आहे आणि त्या गावामध्ये बाबुराव व्यंकटराव बिरादार हा शेतकरी गेल्या अनेक दिवसापासून शासनाच्या कार्यालयामध्ये खेटे मारतोय. ह्याचं कारण असं आहे की त्याच्या शेताला जे रस्ता आहे ते पाऊलवाट आहे, ते पाऊलवाट स्वतःच्या सख्या भावानं त्या ठिकाणी अतिक्रमण केलेलं आहे आणि त्या अनुषंगानं संबंधित तहसीलदार गजानन शिंदे यांच्या कार्यालयामध्ये 5/3/2024 रोजी त्या प्रकरणाची सुरुवात दिनांक 5/6/2024 सुरुवात झाली आणि अंतिम निकाल 27/6/2024 रोजी आपण पाहू शकता गजानन शिंदे या तहसीलदार यांच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. ही परत एक का दाखवण्याचं कारण म्हणजे सुरुवातीला अशा पद्धतीची <coughs> जी तारीख आहे तो सेम तो आहे 27/6/2024, ही आठवण ठेवा. दुसरी गोष्ट, त्या ठिकाणी 11/12/2024 रोजी जे तहसीलदार आहेत, नूतन जे तहसीलदार होते आहेत ते शरद सोमनाथ वाडकर. सोमनाथ वाडकर आपण तारीख बघू शकता. सोमनाथ वाडकर यांनी स्वतः सांगितलं की बा मंडळ अधिकाऱ्याच्या माध्यमातून तो रस्ता खुला करून द्यावा आणि गजानन शिंदे हे स्वतः म्हणतात 27/6/2024 रोजी त्यांनी निकाल दिला किंवा त्या ठिकाणी जाऊन सय्यदपूर गावामध्ये जाऊन मंडळ अधिकारी वलांडी यांनी योग्य तो बंदोबस्त पोलीस बंदोबस्त घेऊन त्या ठिकाणी रस्ता मोकळा करून द्यावा असं त्या ठिकाणी त्यांनी आदेश काढलेत बरं का, आदेश. दुसरी गोष्ट म्हणजे त्या पोलीस स्टेशनला जे पत्र देण्यात आले होते 17/12/2024 रोजी, 17/12/2024 रोजी हे पत्र तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीची या ठिकाणी तारीखमध्ये तारीख खेळ करण्यात आलेली आहे. खरं तर अधिकारी अशा शेतकऱ्यांसोबत करता कामा नये. आणि असं झाल्यानंतर आता मी तुम्हाला महत्त्वाचं एक गोष्ट दाखवतो. 27/6/2024 रोजी तर तहसीलदार, दोन्ही तहसीलदारांनी म्हणजे गजानन शिंदे असतील किंवा शरद वाडकर असतील, हे दोन तहसीलदारांनी बाबूराव व्यंकटराव बिरादार यांच्या बाजूने तो निकाल दिला होता आणि तो रस्ता मोकळा करून देण्यासाठी योग्य तो कारवाई करण्यासाठी पोलिसांनाही पत्र दिलं होतं. मात्र अतिशहाण्याचा बैल रिकामा असं पण म्हणणं आहे मराठीमध्ये, बरोबर आहे. मला असं वाटतं हे अधिकारी केले नसावं किंवा ते खालच्या स्तरावरती अशा पद्धतीची भूमिका किंवा कारवाई होत नाही. मात्र काहीतरी आर्थिक व्यवहार झाला असावा असा संशय त्या ठिकाणी व्यक्त केला जाईल, निश्चितपणे केला जाईल. बाबुराव व्यंकटराव बिरादार यांच्या विरुद्ध जे सुरू होतं त्या ठिकाणी 27/6/2024 रोजी निकाल तहसीलदार यांनी दिलेला आहे, गजानन शिंदे यांनी. मात्र हे पहा तुम्ही, उपविभागीय अधिकारी कार्यालयाच्या मार्फत तोच तारीख 27/6/2024 रोजी तोच तारीखेमध्ये हे प्रकरण प्रलंबित म्हणजे स्थगित करण्यात आलेलं आहे. स्थगिती मंजूर करण्यात येते अशा पद्धतीची या ठिकाणी आदेश देण्यात आलेला आहे. म्हणजे किती तारखामध्ये किती गोंधळ आहे, किती सावळा कारभार, गोंधळ कारभार या ठिकाणी उपविभागीय मार्फत केला जातोय. समन्वयक तहसीलदारमध्ये आणि डिप्टी कलेक्टरमध्ये नाहीत का? ही खेटे मारण्यासाठी शेतकऱ्यांना, अहो जवळपास 70-80 वर्ष आहे हो त्या माणसाचा, त्या शेतकऱ्याचा, त्याला जाण्यासाठी रस्ता नाही, पाऊल वाट नाही आहे, ते शेतामध्ये रास कसं करेल? सोयाबीनची असेल, अजून कोणती असेल, पेरण्याला एवढं खर्च करून सुद्धा जर शासन प्रशासन जर असं करत असेल तर काय उपयोग आहे मला सांगा. चिरीमिरीच्या माध्यमातून हा शेतकऱ्यांना दुखवणं किंवा त्यांना त्रास देणं, तो सय्यदपूर देवणी तालुक्यात आहे आणि निलंगा कार्यालयामध्ये वारंवार खेटा मारायचं, तो देवणीच्या तहसीलदाराला खेटे मारायचे. तहसीलदारांनी आपलं काम अतिशय प्रामाणिकपणे केलेलं आहे. गजानन शिंदे असतील किंवा शरद वाडकर असतील, त्यांनी प्रामाणिकपणे काम केलं आहे. मात्र निलंगा उपयोगी कार्यालयाच्या मार्फत ज्या पद्धतीने खेळ चालू आहे किंवा त्या शेतकऱ्याची पिळवणूक केली जाते, खरंच का ह्याच्यामध्ये आर्थिक व्यवहार झाला असावा का? किंवा 27/6/2024 रोजी निकाल देऊन सुद्धा त्यांच्या बाजूनं, व्यंकट बिरादार यांच्या बाजूनं, बाबुराव व्यंकट बिरादार यांच्या नावानं निकाल देऊन सुद्धा जर पुन्हा स्थगिती 27/6/2024 रोजी तुम्ही देत असेल तर एकाच तारखेत दोन दोन विषय कसं होतात? निकाल एका बाजूनं, त्याच शेतकऱ्याच्या बाजूनं आणि दुसरं लगेच त्याच तारखेमध्ये स्थगिती. कमाल आहे की नाही? अहो अशा नेत्यामध्ये आम्ही ऐकलं होतं, परंतु अधिकारी आणि किती तुम्ही कमी पडता, किती तुम्ही खालच्या स्तरावरती शेतकऱ्यांना तुम्ही पिळवणूक करता. तो शेतकऱ्यांनी थेट मागणी केलेली आहे, एक तर आम्हाला मुख्यमंत्री महोदय साहेबांनी हेलिकॉप्टरच्या माध्यमातून आमच्या शेतामध्ये जाऊन द्यावं, रास करू द्यावं, अन्यथा आम्हाला विष आणून द्यावं, आम्ही पिऊन ते आपण आत्महत्या करूया. अहो, लई अवघड झाले, शेतकऱ्यांचं जगणं मुश्किल झालेलं आहे. शेतकऱ्यांचा विषय आहे आसमानी संकट, सुलतानी संकट, खाण्यापिण्याचा विषय आहे, लेकरं बाळांचं शिक्षण आहे, विवाहाची मुली विवाहासाठी या ठिकाणी त्यांना खर्च लागणार आहे. अहो, अनेक गोष्टी, अनेक संकट आहेत. कोण बघणार आहे, कोण कसं करणार आहे? तुम्हाला जनाचे नाही तर मनाचे तर असेल तर खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी तुम्ही पुढे या. मी प्रशासनाला सांगतोय आणि शासनाला सांगतोय आणि प्रशासनाला विनंती आहे की अधिकाऱ्यांनो, तुम्ही एक अधिकारी आहात आणि ह्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून हे कणा आहे, कणा शेतकरी राजाच्या माध्यमातून त्यांच्याच पैशामधून, जनतेच्या पैशामधून तुम्हाला पगारी मिळतात. किमान शेतकऱ्यांची थट्टा करू नका, तुम्ही शेतकऱ्यांना न्याय देण्याची भूमिका तुम्ही घ्या. कारण तो जो आज रडत होते, जो आज बोलत होते, आम्ही आत्महत्या करणार, अहो आम्ही सर्वांनी समजून त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करू अशा पद्धतीची आम्ही भूमिका घेतली, त्यांना समजून सांगितलं, दिलासा दिलं. माननीय उपविभागीय अधिकारी साहेब शरद झळके साहेब, आपण खरंच अर्थानं एक संवेदनशील अधिकारी आहात. किमान ह्या शेतकऱ्यांना आपण न्याय देण्याचा प्रयत्न करा. आणि मुख्यमंत्री महोदय, माननीय कलेक्टर मॅडम, आपण कृपया करून ह्या शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी योग्य तो कारवाई करावं आणि त्या शेतकऱ्यांना आपल्या आपल्या शेतामध्ये जाण्याचा हक्क त्यांना मिळवून द्यावं अशी यावेळेस मी विनंती करतो. पत्रकार म्हणून मी आणि त्यांची वेदना मी ऐकून एक संतप्त प्रतिक्रिया या ठिकाणी मी व्यक्त करतोय. लागलं असेल 100%, पण खरं आहे ते सत्य आहे. सत्तेला कुठेही कोणीही नाकारत नाही आणि खोट्याला कोणीही स्वीकारत नाही. इथेच थांबूया आणि निश्चितपणे त्यांना न्याय मिळवून देतील अशी अपेक्षा मी या ठिकाणी करतो. मी इथेच थांबतो. APN MAHARASHTRA न्यूजसाठी मी अस्लम दरेकर, देवणी, सय्यदपूर, निलंगा, लातूर, महाराष्ट्र.
मी बाबुराव व्यंकटराव बिरादार, सय्यदपूर, तालुका देवणी येथील रहिवासी असून माझ्या व माझ्या भावाचा सर्वे नंबर एकच असून आमची वडील पार्जित जमीन आहे. परंतु माझा सक्का भाऊ गोवर्धन बिरादार यांची जमीन रोड लगत असून माझी जमीन त्यांच्या पाठीमागे आहे. पूर्वी जाऊ देत होता, पण गेल्या 2 वर्षापासून माझ्या मुलाला, माझ्या सुनाला मारहाण केला व रस्ता अडवून मला रबीची आणि खरीपी सोयाबीनची रास तसंच आहे आणि मी पेरू देखील दिलेला नाही. तरी देवणी तहसीलदाराने माझ्यासारखा 6 महिन्यापूर्वी निकाल दिला आहे, पण उपविभागीय अधिकाऱ्याकडे त्या विरोध्याने अपील केला, पण गेल्या 6 महिन्यापासून निकालच लागत नाही. त्यामुळे आता मला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. रस्ता काढण्यासाठी तहसीलदारने 11/2 रोजी आदेश दिला, तर त्या आधारे गिरदावर यांनी 26/12 24 रोजी रस्ता खुला करू म्हणून नोटीस दिली, परंतु आता स्थगिती आहे असं म्हणत आहेत.
बरं मामा, तुम्हाला माहित आहे का, जे निकाल दिले ना ते 26/6/2024 रोजी दिले. निकाल दिले आणि त्या दिवशी तारीख चुकीनं पडली असावी असं वाटतंय. 26/6/2024 रोजी स्थगिती मिळाली, म्हणजे निकाल ज्या दिवशी निघालं तेही तारीख सेम आणि ज्या वेळेस स्थगिती मिळाली तेही निकाल सेम. तुम्हाला काय वाटतं, ही दोन निकालामध्ये निकाल आणि स्थगिती तारीख सेम आहे, तुम्हाला काय वाटतंय मुख्यमंत्र्यांनी का करायला पाहिजे?
आता मला काहीतरी मुख्यमंत्री दयाळू असल्यामुळे त्यांनी मला एक हेलिकॉप्टर घेऊन द्यावं आणि मला पलीकडे जाण्यासाठी मला रस्ता मोकळा करावा, रास करू द्यावं, पेरू द्यावं, एवढीच माझी विनंती आहे.
का रडत होता? काय मागणी आहे तुमची? काय झालं तुमच्यासोबत?
सर, शेताला जायला रस्ता नाही मला आणि आमच्या सख्या चुलत्यानं माझी शेत अडवलेली आहे सर. आणि ज्वारी सोयाबीनची रास आणि 2 वर्ष झालं पेरणी नाही सर. आणि लेकरं बाळं शिकायचे सर, कसं राहावं? आणि
तुम्ही का रडताय? काय जरा काय सांगाल आता मुख्यमंत्री मोदींना तुम्ही काय विनंती कराल आता?
सर, तहसीलला काही 10-12 हेलपाट्या मारलं आणि डिप्टी ऑफिसला निलंग्याला 10-12 हेलपाट्या मारलं. कोणी बी इकडून तिकडं तिकडून इकडं करायला लावलंय. आता मला हेलपाट्या करायला लावल्या सर. माझ्यासारखा 27/6/2024ला माझ्यासारखा निकाल लागला सर आणि माझ्यासारखा आदेश निघाला आणि तहसीलदार साहेबांनी पत्र काढले होते. तहसीलदार साहेबांनी पत्र काढल्यानंतर मंडळ अधिकारी साहेबांनी पोलीसला नोटीस काढली होती सर. ते नोटीस काढल्यानंतर सर रस्ता खुला करून देण्यासाठी नोटिसा काढली आणि नोटिसा निघाल्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये चलन भरण्यासाठी मी गेलो होतो सर.
रस्ता खुला करून द्या सर.
आणि तिथं म्हणले की तुमच्या शेतावर स्टे पडलेला आहे आणि तुमचं काही होणार नाही असं म्हणतात सर. आणि
रडू नका, तुम्ही मागणी काय तुमची आता? रडू नका.
मागणी काय सर, मुख्यमंत्री साहेबानं आणि हे करून मला काय ते न्याय द्यावं, नाही तर हेलिकॉप्टरनं मला रास आणि पेरणी करून द्यावं आणि नाही तर विष बी प्यायची माझी तयारी आहे आणि काय आहे ती सरकारनं मला न्याय द्यावं.
अस्लम झारेकर, संपादक, APN Maharashtra news, Deoni, Latur, Maharashtra.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.